हा आता आहे का शाळा एक आहे, पण शाळेमध्ये जाण्याचा तिघाचा कार्यक्रम भाऊ कसा आहे? वेगळा आहे. तसं ह्या मृत्यू लोकामध्ये जीवाला येण्याचा, संताला येण्याचा आणि देवाला येण्याचा कार्यक्रम भाऊ वेगळा आहे. विठाला विठाला. हो, जीव या ठिकाणी येतो. खर तर भगवंताने आपल्याला हा जीव दान दिलाय. कसा दिलाय? जे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन जगत जीवन नारायण गायन गुण जोया भिवरी तिच्या तिरी कट धर. भगवान परमात्म्याने कसा दिला जीव आपल्याला? दान दिलाय. बरं, बसलेले मंडळी खरं सांगा मला, हा जीव तुम्हाला, मनुष्य जीव तुम्हाला मिळाला का कळाला हो? झोपले काय? बोला बोला बोला, असं मोकळं बोला. मिळाला का कळाला? मिळाला, कळाला नाही. मायबाप मिळाले का कळाले? हा, मिळाले, कळाले नाही. कळाले असते तर वृद्धाश्रम निघाले नसते. कळाले असते तर आई वडिलांचे हाल झाले नसते. मिळाले पण कळाले. आता लबाड बोलायचं नाही, खरं बोला. बायको मिळाली का कळाली? तुमचं झालं काय लग्न? अय हा, बायको मिळाली का कळाली? <laughs> बायको मिळाली बी कळाली बी, दोन्ही बी नाही का? बरं खरं सांगा, खरं सांगायचं बरं, खोटं बोलायचं नाही कीर्तनामध्ये. आईने आवाज दिला लवकर येतो का बायकोने आवाज दिला लवकर येतो? आईने म्हणा पप्या, अय पप्या, पप्या म्हणतो आवाज नाही आला. आणि बायकोनी म्हणाव होय हो, तू काय सेवेसे ठाई तत्पर. महाराज ते जादूच वेगळी. लग्न झाल्या झाल्या अशी गंमत आहे. पहिल्या वर्षी फर्स्ट इयर नवऱ्याने बोलायचं आणि बायकोनी ऐकायचं. दुसऱ्या वर्षी बायकोने बोलायचं, नवऱ्याने ऐकायचं. तिसऱ्या वर्षी दोघांनी बोलायचं, अख्ख्या गल्लीने ऐकायचं. संसार ती इति नाम संसार, तो सारखा सारखा जातो त्याला संसार म्हणतात काका.
देवाने आपल्याला हा जीव दिलाय. बायको झाल्या, लग्न झाल्या झाल्या बायको काय म्हणते माहितीये का? अहो तुम्ही ना माझे प्राणनाथ आहेत, प्राणनाथ. <laughs> काय प्राणनाथ? दुसऱ्या वर्षी म्हणते तुम्ही ना माझे नाथ आहेत, नाथ. तिसऱ्या वर्षी म्हणते तुम्ही अनाथ आहे. असा हा संसार आहे महाराज. आणि काकड्याला तर दम नाही आपल्याला. काय दम नाही? सकाळीच आपण म्हणतो बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी. टाळी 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 सर्वांनी टाळी. हा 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 हा. टाळी टाळी सगळ्यांनी वाजवा, सगळ्यांनी. वा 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 वा. आईने आवाज दिला म्हणतो आवाजच नाही आला, बारीक बारीक. आणि बायकोने आवाज दिला लगेच खोला जातो बाबा. आणि काकड्याला आपण म्हणतोय नाथ महाराज वर्णन करतात. काय वर्णन करतात? बारीक बारीक प्रबल. माता माऊली प्राचारिता, शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो नरदेह येता, एका जनार्दनी स्मरणाता. बहिरा झालो या जगी, बहिरा झालो या जगी. बहिरा झालो या जगी. हो. महाराज म्हणतात नाही ऐकलं कीर्तन, नाही ऐकलं भजन, नाही केला परमार्थ, तुम्ही कान असून कसे झालेत? बहिरे झालेत. हा जीव देवाने दिलाय आपल्याला, हा आपल्याला मिळालाय, पण कळाला. तुमच्याकडे मोटरसायकल आहे का? सुपर स्प्लेंडर तुमच्याकडे आहे का काका मोटरसायकल? बरं, स्कूटी आहे का तुझ्याकडे? बरं, मला बसायचं नाही, सांगा फक्त. हा नरदेह आपल्याला देवाने दिलाय, हा मिळाला पण कळाला नाही. स्कूटी पण सुपर स्प्लेंडर तुमची गाडी. पेट्रोल पंपावर तुम्ही गेलात, पेट्रोल पंपा कुठे? बरं बरं, चाळीसगावकडे पेट्रोल पंप. हा चार्जिंग वाली का? बरं, आपल्याला काय गाडी बदलू आपण, चला. हा तुमची घेऊ स्प्लेंडर. हा काय त्याला चार्जिंग वाली निघाली म्हणे, गाडी बदलू त्याला काय का अजून बदलायची दुसरी? लय गाड्या आहेत आपल्याकडे, का गाड्याची गॅरेजच अख्खं. दादा तुम्ही पेट्रोल टाकायला गेलात पेट्रोल पंपावर, ए टाकी फुल कर. टाकी फुल केली, पण झालं असं, त्या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्याने पेट्रोल टाकण्याऐवजी त्या डिझेलच टाकलं. जमन का? जमन का बसलेले मंडळी? पेट्रोल टाकण्याऐवजी डिझेल टाकलं गाडी तर जमेल का? का इंजन लॉक होते ना. केवढ्याच्या गाडीत? केवढ्याची गाडी? लाख रुपयाची गाडी. 1 लाखाच्या गाडीत डिझेल टाकलं तर जमत नाही. ही गाडी केवढ्याची? ही गाडी केवढ्याची? अब्जावधी रुपयाची, कोट्यावधी रुपयाची गाडी देवाने आपल्याला फुकट दिली. खपा खप खंबेची खंबे टाकतोय राव, काही गम नाही, खनाखन हाणतोय का क्वार्टरची क्वार्टर. हे मिळालंय पण कळालं नाही. ऐका, सांगू का पुढे? ऐका ऐका ग्रामस्थ मंडळी ऐका, जो कोणी पशु पक्षी प्राणी या विहिरीमध्ये उडी टाकील त्यांचा रूपवान माणूस होईल आणि रूपवान बाई होईल. कोणी ऐकलं? माकडानी माकडीने माकडीन म्हणली माकडाला, होय हो टाकायची का उडी? पुढं कोण म्हणाल? कोणाला म्हणाल? काय म्हणाल? <laughs> टाकायची का? हे माकड बसलं खॅक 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 माग पळत, भेटते का मग बायको त्याला? कारण माकडाला सध्या बायका भेटत नाही. <laughs> तुम्हीच म्हणा, माकडाला बायका म्हणजे त्या माकडाला सांगतो मी. महाराज म्हणाले असंच आहे, हे मिळालंय तुम्हाला, पण जर का तुम्ही भजन केलं नाही काय होईल? नाथ महाराज वर्णन करतात, बाबा बारीक हे अनमोल किमतीच 3.5 हाताचं तुला नरदेह भगवान परमात्म्याने दिलाय, जीव दिलाय, याच्यासोबत जर भक्ती नाही केली, नामस्मरण केलं नाही, हे जर तुला कळालं नाही तर दुसरा येईल, मग शेवटी काळ बांधून नेईल. पण नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी आमचे काय जाईल? पिंगळा
बोल बोल पिंगळा बाजारे, बोल बोल बाजारे,
दोन्ही
पिंगळा बाजारे.
हो.